आयुष्यात कधी असं का होतं की आपण एखाद्याकडून काही गोष्टीची अपेक्षा करतो आणि ती अपेक्षा पूर्ण झाली नाही की आपणच दुःखी होतो? मग मला सांगा मित्रांनो, आपल्या दुःखाचं कारण कोण? ती व्यक्ती की आपली अपेक्षा? आपल्या आयुष्यात जी काही संकटं येतात, दुःख येतं, नैराश्य येतं, सगळं काही नकोसं वाटतं. असं का घडलं असेल याचाच आपण जेव्हा विचार करत बसतो, या सर्वांचं एकच मूळ कारण आहे आणि ते म्हणजे आपली अपेक्षा. कुठल्याही गोष्टीची अपेक्षा ही आपल्याच माणसांकडून ठेवली जाते. परक्यांकडून कुणी काही अपेक्षा करतं का? किती सहजपणे आपण असं बोलतो, परंतु आपल्या अशा वागण्याने आपलाच अपेक्षाभंग होत असतो. कारण आपण ज्या लोकांकडून अपेक्षा करतो, कधी कधी तर त्या लोकांना त्याबाबत काही कल्पनाच नसते आणि आपली अपेक्षा पूर्ती न झाल्याने आपणच दुखावले जातो. कुणाकडूनही अपेक्षा करणं चुकीचंच असतं ना. कापसाने भरलेल्या त्या पोत्यासारखं कदाचित दिसायला हलकं असतं, पण स्वार्थाच्या पाण्यात भिजलं तर मात्र मनाची घुसमट झाल्याशिवाय राहत नाही. या जगात प्रत्येकजण कुणाच्या ना कुणाच्या अपेक्षांच्या ओझ्याखाली दबत चालला आहे. पती पत्नीची एकमेकांकडून अपेक्षा, आई वडील, भाऊ बहीण, मित्र मैत्रिणी, प्रियकर प्रेयसी, नातेवाईक, प्रत्येकाच्या कुणाकडून तरी काहीतरी अपेक्षा असतातच. एक माणूस एवढ्या सर्वांच्या अपेक्षा कशा बरं पूर्ण करणार? सांगा ना, कसं शक्य आहे ते? अर्धा लिटर बाटलीत 1 लिटर पाणी कसं मावेल? अर्धा लिटर बाटलीत 1 लिटर पाणी टाकण्याचा जर आपण प्रयत्न केला तर ते खाली सांडतं. अगदी नात्यांचंही तसंच आहे. आपण ठराविक काळात ठराविक लोकांच्याच अपेक्षा पूर्ण करू शकतो आणि ज्यांच्या अपेक्षा आपल्याकडून पूर्ण होत नाही त्यांचा अपेक्षाभंग पाण्यासारखा दुःखाने वाहत जातो. अपेक्षा हे एक विष आहे. प्रयत्न जितका लहान असतो तितकाच तो आनंद देतो, परंतु अपेक्षा जितकी मोठी असते तितकीच ती दुःख देत असते. मित्रांनो, प्रत्येक जण इथे अपेक्षांच्या ओझ्याखाली दबत चालला आहे. वडिलांना वाटतं मुलाने चांगला अभ्यास करून अधिकारी बनावं, डॉक्टर, इंजिनियर बनावं, पण ही अपेक्षा व्यक्त करताना मुलाच्या अपेक्षांचं काय, त्याचा कुणी विचार करतं का? आपण फक्त आपले निर्णय सांगून मोकळे होतो, पण मुलांना काय बनायचं आहे? कदाचित त्यांना चांगला गायक, खेळाडू किंवा इतर काही बनायचं असेल. अशा अतिरिक्त लादलेल्या अपेक्षांमुळेच कदाचित यश मिळालं नसेल आणि म्हणूनच मुलाचा अपेक्षाभंग आणि मुलगा यशस्वी झाला नाही म्हणून आई वडिलांचा अपेक्षाभंग, दोघेही दुःखी. मुलाला करू द्या ना त्याच्या इच्छेसारखं, द्या ना त्याला पाठबळ. का आपल्या अपेक्षा लादता आणि भ्रमनिरास करून घेता?
काही मुलं एकतर्फी प्रेम करता आणि समोरच्याकडून होकार मिळवण्याची अपेक्षा करता. त्यासाठी चांगले वाईट सर्व मार्ग वापरता. मग त्याने तिने होकार द्यायलाच हवा अशी अपेक्षा ठेवता. समोरच्याला तुमच्या भावनांची कदरच नसेल किंवा त्याचे तिचे ध्येय वेगळे असतील तर मग का मागे धावता? का विनाकारण फालतू अपेक्षा ठेवता? कारण नकार पचविण्याची क्षमताच तुमच्यामध्ये नसते. विनाकारण का घाणेरडे कृत्य करून आईवडिलांची इज्जत धुळीस मिळवता? अपेक्षाभंग होणारच असेल तर का मागे धावायचं? ठराविक लोकांकडून वारंवार अपेक्षाभंग होतोय. एकतर लोक बदला आणि लोक महत्वाचे असतील तर अपेक्षा बदला. सध्याच्या काळात आपल्या सर्वांच्या जिव्हाळ्याचा विषय म्हणजे प्रसारमाध्यम. प्रसारमाध्यमांमुळे तर क्षणोक्षणी अपेक्षाभंग वाढतच चालला आहे. मेसेज केला, स्टेटस ठेवलं आणि जर जवळच्या व्यक्तीकडून रिप्लाय आला नाही तर दिवसभर त्याचाच विचार करत बसता. असं का केलं असेल, का असं वागलं असेल, अरे तो कामात असेल, नसेल राहिलं लक्ष, करेल ना नंतर, असा थोडासा चांगला विचार करा ना. प्रत्येक स्टेटसला मेसेजला रिप्लाय यायलाच हवा का? या भावनेतून जर बाहेर आलात तर अपेक्षाभंग होणारच नाही ना. मित्रांनो, माणसांना ओळखायलाही शिकणं खूप गरजेचं आहे. जेव्हा आपली जवळची माणसं मनाविरुद्ध वागून अपेक्षाभंग करता ते दुःख मनामध्ये कायम राहतं. आनंदाच्या प्रसंगी कोणी कितीही कौतुक केलं तरी अपेक्षित व्यक्तींकडून कौतुकाची थाप मिळाली नाही की मन अस्वस्थ होतं. आणि दुःखाच्या वेळी अपेक्षित व्यक्तीचा मायेचा हात डोक्यावरून फिरला नाही की तो व्यक्ती सारं काही जवळ असूनही त्याचं मन अस्वस्थच. म्हणूनच मित्रांनो, अपेक्षांच्या दबावाखाली न राहता थोडं स्वतःसाठीही जगा. आयुष्यात कधीच कुणाकडून कशाचीच अपेक्षा ठेवू नका. कधी कधी आपल्या ध्यानीमनी नसतानाही आपल्याला आपल्या साथीदाराने किंवा कुणी एखादं गिफ्ट दिलं तर आपला आनंद हा गगनात मावेनासा होतो. पण याच उलट आपण अशाच काही गोष्टींची अपेक्षा ठेवली आणि ती पूर्ण झाली नाही तर विनाकारण आपण नाराज होऊन बसतो. म्हणूनच मित्रांनो, आयुष्यात कधीच कुणाकडून कशाचीच अपेक्षा ठेवू नका. नात्यामध्ये अनपेक्षित मिळणारं प्रेम हे मनाला खूप आनंद देऊन जातं. धन्यवाद मित्रांनो. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला अजिबात विसरू नका, म्हणजे माझ्या नवनवीन व्हिडिओचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहतील. Thank you friends, thanks for watching.